अरे भाऊ बाई या या, वाटच पाहत होती मी तुमची. काजल बी सकाळीपासून वाटच पाहत होती. मग आई बाबा कधी येते कधी येते. या बसा.
हो बाई, आमचं तिकडे व्यवस्था लावा लागते ना, तिकडे व्यवस्था लावली गाई ढोरायची वावराची, तर तसा आलो मग इकडे, तसं आम्ही दोघंही दोघंही यावं लागलं ना म्हणून.
नाही काही हरकत नाही, तसाही टाइम नाही झाला जास्त, वरात येवाचीच आहे अजून. काजल तू आई बाबा आले वा, जा अंतर बसा, अंदरच आहे काजल बी, जा बसा. भाऊ बाई चला बसा, जा चला. हो बाई बसतो आम्ही बसतो. तुम्हाला कामधंदे असं ना आता आज गडबड गडबड असं सगळी. आणि निघाले म्हणते का ते पोरवाले? आता माहित नाही हो अजून काही फोन नाही काही नाही आला. आम्ही आपला 1 वाजताचा टाइम दिला आहे ना साक्षगंधाचा, तसं तयारीत हो येते ते बी टाईमवरच येते. सरपंच आहे ना, सरपंच भाऊ आहेत ना ते टाईमवरच येते ते बी, बरोबर टाईमवर 1 वाजता लागते साक्षगंध.
हो बाई बरोबर, ते हर्षवर्धन भाऊ सरपंच भाऊ मोठे पक्क्या टाईमाले बरोबर आहे, त्याच्या टाईमावर आपली तयारी करून ठेवून द्या सगळं. मंडप गिंडप कुठं आहे?
मंडप आहे ना तिकडेच आहे मंडप, सगळे पोरं हे काजलचे सासरे बी सगळे तिकडेच आहे ना, मंडपाकडेच आहे ना. स्वयंपाक करणं सुरू तरी केला तरी सुरू झालं ना.
बरं मग मी येतो, मग मी तिकडेच जातो. मग मी काजलची आई तू जाय बस अंदर, मी पाहतो तिकडे मंडपाकडे.
हो हो ठीक आहे ना, मी बसतो पाहतो मी तिकडे. या बाई बसा या.
समोता
काय म्हणता?
म्हणतो फोन आला होता त्याचा, निघाले म्हणते ते, ते निघाले म्हणते. शांताबाईचा फोन आला होता माझ्याजवळ, निघालो म्हणे. तो रस्त्यानं आहेत ते, तर करा करा पर करा बरं पटपट तयारी करा बरं, डोलीची तयारी करून द्या म्हणा.
आलता काय फोन? तर निघाले म्हणते ना, तर ठीक आहे ना, मग 2 घंटे लागतेच ते लेवाले. तर ठीक आहे, आम्ही आता पाहुणे येऊनच राहिले, आता तिले सांगून देतो, बिंदूला सांगून देतो डलीला तयार कर म्हणून. तिकडे स्वयंपाकाचं काय आहे, झालं काय, केलं का सुरू?
हो ते स्वयंपाकाचं झालं, केलं सुरू झालं, झाल्या भाज्या गिज्या करून राहिले ते. घरची तयारी करा पटपट, नवरीले की ते काय म्हणते साडी गिडी घालून द्या.
घरची साडी घाला लागेल आता तिले.
घरची नाही तर काय, तर ते साक्षगंधा ते आणतीन तर मग पाय धुवून साडी देतील, तर मग जो दुसरी घालन, आता घरचीच.
हो ठीक आहे ठीक आहे, पाहतो मी तिकडे, पहा मी पाहतो आता घरचं.
आणि अक्षिता की म्हणतो, अक्षिता की भिजून ठेव, कुकुमध्ये जास्त पाणी नको टाकतो, थोडं थोडं मोकळं मोकळंच करून ठेवतो.
अक्षिदा कायले लग्न होय का अक्षिदा फेकतेत?
अरे बो टीका लावाले नाही लागन काय, टीका नाही लावा लागन काय?
अरे हो हो, तांदूळाचीच करतो मग, नाही कुकू टाकून पाणी थोडंसं.
हो हो तांदूळाची नाही तर काय, तर तांदूळाचीच कर. चल करा पटपट तयारी करा.
हो हो. आई बाबा नाही आले का? एकटीच आले?
आले ना हो, ते बाबा आले ना, ते तिकडे मंडपाकडे सगळे तिकडेच आहे ना, तिथंच गेले ते, करू लागतो म्हणे जरासं काम. आलो ना दोघंही आलो ना आम्ही.
असं मग तिकडे वावराले पाहिले आणि गाईकडे
ठेवलं नाही, एक बुडा ठेवून दिला वावरात पाय ते दिवसभरात, दिवसभरासाठी रोजानं 500 रुपये रोजानं. आणि एक माणूस तर आहेच गाईकडे, तो गाई घेऊन गेला.
इचे माय बाप आले गड्या. आले का काकू? नमस्कार. काकाजी नाही आले?
आले ना बाई, काकाही आले ना, दोघंही आलो ना आम्ही.
समोता या ना काकू, या आहे ना आई, आते बाई आहे ना, अंदरच आहे. काकू कोणाले म्हणतो? मावशी म्हण मावशी, त्या सासूची मावस बहीण वय, मी लहान आहो तिच्यापेक्षा. मावशी म्हण. अच्छा ठीक आहे मावशी मावशी, या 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 ना, बसा ना. माय आली काय हो? बुवा बुवा नाही आले? आणि अर्जुन?
आले ना बुवा आले, अर्जुन बी आला. तिकडे बाहेर आहेत ना बसले ते. आणि मनीषा तर तिकडून येईन आता, पोराच्या संग येईन ते, तिच्या भावासंग येईन ना ती मैसून. असं असं हो, तर काय सुपारी फोडली तेव्हापासून तिथंच आहे वाटते सून नाही? हो तेव्हापासून तिथंच आहे, तिकडून येते ते. आम्ही आलो ना तिघं आले का आम्ही आलो इकडून. बस ना चहा चहा मांडणं हो ललिता, चहा मांडणं. काजलची बी आई आली आता, तिघे माई बहीण बी आली, मांडणं चहा मांडणं. हो हो आत्या बाई मानतो. सगळे येऊन राहिले ना, माय माय बाप कधी येते कडे, येते का नाही येत, पैसाच नाही सापडला का त्याला येवाचा तर. ये ना हो बस ना. हो हो बसतो ना. काय कधीच आहे साक्षगंध? आले येवाच्याच आहे ते नाही निघाले का तिथं? निघाले म्हणते, तर 1 वाजता लागते ना साक्षगंध. असं काय, हो निघाले असतील. तू बस, मी तिकडे डोली तयार झाली का नाही झाली तिले पाहतो. पाय ना तू कर ना, तू काम कर ना तू, मी बसतो ना.
या बाई या, बसा बसा. कुठून आल्या तुम्ही? कोण्या गावच्या वा?
मी यवतमाळची होय बा, यवतमाळवरून आले. मावस बहीण होय माईवाली, सख्खी मावस बहीण. तिकून ही रिश्ता आहे माया पोराच्या इकून, म्हणजे मा सुनीचा भाऊच होय तो पोरावाला, आणि इकडे मा बहिणीची पोरगी.
असं काय, नाताचं नातंच आहे मग, जुडलेलंच आहे नातं नातं नाही?
हो मी पोराच्या इकून बी आहे ना पोरीच्या इकून बी आहे, मी दोन्ही इकून आहे.
चांगलं आहे ना, दोन्ही एकूण राहा लागते, छान आहे. असं राहते बाबा हातमजुराचं, वेळेवर इकडे तिकडे दंदरा लागते. तरी 8 दिवसापासून सांगितलं होतं त्यानं साक्षगंध आहे सोमवारी, साक्षगंध आहे सोमवारी करून करतो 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 करून केलंच नाही. आता वेळेवर गेले, भेटते का नाही भेटत काय माहीत. मग आले का हो ललिताचे बाबा? किती भेटले, किती रुपये भेटले?
500 रुपये भेटले.
500 रुपये तर 500 रुपयात होईल? 500 तर आपल्याला येवाले जावालेच लागून, मग तिकडे पोरापोरीच्या हाती देवाले लागन का इथं काही लेकराच्या हाती देवाले?
तर काय करू आता, पाय ना तू तुझ्यापाशी असन तर डब्या डुब्यात खोरखार करणं जरासं.
काय खोरकार करायला लावता हो मला? डब्या डुब्या तर सारे पैसे मी ना किराणा आणायला दिले ना, कुठं पैसे आहे मापाशी? ललिता आली होती त्याच्यामध्ये किती खर्च झाले. हा जायचा पाहुणचार, कपडा लत्ता, नाही तर राहत होते. तेव्हापासून कामच कुठं लागलं व्यवस्थित.
आता काय करतो मग आता, राहू दे, नाही तर कॅन्सल करून टाकूचा ना, काही सांगून देऊ काही बी बहाना, का असं झालं म्हणून येणं नाही झालं असं तसं. हं?
नाही हो, सोयरे धोयरे वय आपले बरं नाही वाटत. चला एक एक अर्थानं तुमच्या रिश्तेदारीत राहिले असते किंवा मायबापाच्या रिश्तेदारीत राहिले असते तर ठीक आहे, नाही बी गेलो असतो तर चाललं असतं. पण हे आता आपल्या इनी वायाचं होय ना, इथं तर जाणं जरुरीच आहे आपलं आता. नाही तर आपल्या पोरीले बोल भेटते मग, तुझे मायबाप नाही आले ना असं तसं. पोरीसाठी करायला लागते काही बी, जावाच लागते.
मग आता काय आण मग तू पोत ठेवून देऊ न, कसे 2,000 घेऊन घेऊ आणि मग सोडून टाकू.
राहून पाहून तुम्ही मा पोतीवरच येता. पेरणी डारणीला काय करान मग, मला ठेवा काय घाण पेरणी डारणीत.
तू सांग मग आता काय करू, तुले म्हणून राहिलो राहू दे, नको जाऊ, नाही जाऊ, कॅन्सल करून टाकू. तर त्याच्यातही तू नाही म्हणतो, तसंही नाही असं नाही, मला काय करायला लावतं मग.
ठीक आहे ठीक आहे, तर कपडे लत्ता तर नाही घ्यावा लागत आता, कपडा लत्ता तर लग्नामध्ये हैर आता आंधण बी नाही घ्यावं लागत. फक्त लागन काय आपल्याला 100 रुपये पोराच्या हाती, 100 रुपये पोरीच्या हाती, आणि येवाच्या वेळेस नातवाच्या हाती 100 रुपये, 300 रुपये पाहिजे. आणि 500 रुपये आणले म्हणतात, 200 होईन का आपलं येणं जाणं?
तर म्हणून तर म्हणतो 500 रुपये पाय.
राहू द्या, थांबा, चला 500 रुपये घेऊनच जाऊ. तिकडून येताना ललिता जवळून घेऊन घेऊ 500 रुपये तिकीटचे येवाचे, होऊन जाते.
तर पोरीपासून घेतं का जवायले माहीत झालं म्हणजे तिले नाही बोलन का मायबापाला देतो मायबापाला देतो करून?
माहीत नाही होऊ देऊ ना, घेऊन घेऊ ना मग अजून देऊन देऊ बातच.
बरं बुवा चल.
हो नाही तर काय तर मग चला.
लावते दरवाजे की चल.
हो थांबा जराशे, तिकडून तिकडून दरवाजा लावून देतो.
करू काय गडे फोन? सगळे पाहुणे येऊन राहिले, सगळे आले ना, माय माय बापच नाही अजून आले. याच्यापाशी पैसे आहे का नाही आहे पाहतो, विचारपूस करून येते का नाही येत. आले पाहिजे बापा, नाही आले तर फालतू अजून मावरच बोल, नाकोची करून बोलाले जागा नाही राहणार मले. पाहतोच, फोनच करून पाहतो, आले येते का नाही येत, का घरीच आहे का अर्ध्या रस्त्यात आले का पोचले का नाही, तर पाहतोच फोन करून.
हॅलो.
आई काय हॅलो म्हणतं, येत नाही काय?
येतो ना व.
कधी येतात? सारे पाहुणे येऊन गेले ना, तुम्ही कधी येता? बाबा बाबा दोघे येता ना?
हो ना व, दोघंही येतो ना.
कधी मग कधी येतात? आतापर्यंत येऊन गेले पाहिजे होते. मला वाटलं की येता का नाही येत बापा, पैसे गिसे आहे?
हो बरं फोन केली तू ना ललिता. पैसे पाय 500 रुपयेच आहे हो आमच्याजवळ, आणि तेही दुसऱ्याला गावातून मागून आणले त्या बापानं, तर 500 रुपये देशील काय?
काय आई तू बी, मग पहिले नाही सांगायचं होतं पैसे नाही म्हणून. तेच मला वाटत होतं का पैसे आहे का नाही आहे, येते का नाही येत.
तर म्या म्हटलं बाबा हो भेटते गावातून, भेटून जाईन म्हटलं, तर गावातही 500 रुपये भेटले. आता येवाले आम्हाला 500 लागन, तिथं टीका लावाले पोरापोरीले द्यावा लागन.
तर आई तुम्ही या फक्त, 500 रुपये देऊन देईन मी तिकीटचा खर्च, जावा यावाचा, जावा यावाचा दोन्ही इकडचा खर्च मी देऊन देईन तिकीटचा.
नाही जाव येवाचा खर्च नको देतो, फक्त 500 रुपये देतो बापा, तिकून येवालेच लागन आम्हाला, कम पडन तर थोडेसे.
हा देईन मी देईन, पण कुठं आहे तू आता, निघाले नाही का घरून?
आता निघालोच आता, आता दरवाजे की लावून राहिली मी आणि निघतोच आता.
हो या लवकर या, सगळे पाहुणे येऊन गेले ना, तुम्हीच नाही आले बापा. काय म्हणून नाही सासू सासरे का बाय बापा ललिताच्या इच्छे नाही आले.
हो येतो ना, येतो, आम्हाला समजते ना, येतो ना. आता ठेव फोन, आता निघतो, दरवाजे लावतो आणि बस निघतोच.
हो ये ये लवकर ये.
हो.
टेन्शन दूर झालं. कायचं टेन्शन ललिता ताई? काही नाही काही नाही. द्या ना मग गाडा ना चहा. झालं काय, बनलं काय चहा? देतो ना सगळे पाहुणे आले. हो दे ना, दे ना, नेऊन दे ना. बनवला चहा, बनवूनच राहिला, पकूनच राहिला, दे ना नेऊन. ननदबाई झालं तुमचं आता, झाली तुमची तयारी? झालं हो बिंदू, झालं देन तिची तिला साडी गिडी घालून झाली डोलीची तयारी झालं ना आता बाई? हे ननदबाई झालं तयार, दिली साडी गिडी घालून दिली, झालं त्याचं तयार पूर्ण. काय आले काय वरात आली काय तर? काय लग्न होय काय वरात म्हणून राहिली? हा पण आता बाई तरी बी वरातच येऊन राहिली ना, असं समजा ना, लय मोठे लोकांचे येऊन राहिले. लय मोठे म्हणजे काय हजारक लोक येऊन राहिले काय हो? तरी हो पुऱ्या गावात येऊन राहिलं तर पूर्ण गावातून एक एक दोघं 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 तिघं तिघं असे येऊन राहिले ना. हो काय हो माय बाई, मग तर लय मोठा जमखट्टा होईल. निघाले म्हणते ना, आलता ना तुझ्या बहिणीचा फोन यायच्या जवळ, तुझ्या सासऱ्याजवळ, तर निघाले म्हणते ते तिथून, तर म्हणून म्हणून राहिली करा पटपट तयारी, तू करणं तयारी, तू काय उभीच आहे.
करतो ना ते बाई, आता ननदबाईले तयार करून दिल ना, आता मी बी तयारी करतो. हो ना, पाहुणे बी येऊन राहिले ना, आले ना पाहुणे सगळे. काजलचे मायबाप, तू येतं मायबाप आले आले काय? हा, ठीक आहे, बसले का तिकडे? हो बसले आहे ना, भेटून घे ना. मग पहिले तयारी करून घेतो, मग भेटतो. हो आत्याबाई ठीक आहे, थोडंसं बोलून घेतो आईसोबत माया बाबासोबत, आणि मग मी तयारी करून घेतो पटकन. हो बोलून घे. आता चहा बनवून राहिली, चहा बनवला तिनं ललितानं, चहा घे दिला तिनं, पाईप धुवाले पाणी घेऊन म्या दिला. बोलून घे थोडंसं आणि मग तयारी करून घे पटकन. आणि काही गडबड नको करू तू, तर कामं करायचे. हो काही नाही, कामं झाले सगळे. नाही ना आत्याबाई, नाही नाही, मी काय ते गडबड करून राहिली, मी इकडे आरामात ननदबाईच्याच खोलीमध्ये. हो हो चल कर पटकन तयारी, आता पाहतो मी तिकडे अजून. फोन नंबर घेऊन घ्यायचा ननदबाई. कोणाचा वहिनी? आमच्या भावाचा. हां खायले खाय करत नाही, कशाला कशाला घ्यायचा त्यांचा नंबर? अगं बाई भोली भाबली माई ननद बोलाले, आता साक्षगंध झाल्यावर लग्नापर्यंत गोष्टी कराले, फोन नंबर नाही पाहिजे काय त्याचा तुमच्याजवळ? तर फोन नंबर घेऊन घ्यायचा आठवणीनं, त्याईले बी तुमचा नंबर देऊन द्यायचा, तर बोलायला बरं होते मग. ओके वहिनी, मागून घेईन, नाही तर तुम्ही नाही म्हणाल तर मग मी म्हणून मी मा भावाचा नंबर मी घेऊन घेईन, तुम्हाला देऊन देईन, मग बोलत राहायचा. <laughs> ओके वहिनी ओके.
हो आलो आलो.
हो धैर्याचे बाबा.
काऊन ललिता काय म्हणतो? बोल पटकन, काम आहे.
हो माहित आहे तुम्हाला काम आहे, मला बी काम आहे, मला काही रिकाम पण नाही.
बोल ना आता पटकन बोल ना, काय झालं?
मला 1000 रुपये द्या बरं.
1000 रुपये कायले? आता काय गरज येऊन पडली तुला 1000 रुपयाची?
आता आहे मला गरज, द्या म्हणतो तर द्या, गरज ये ते विचार नका फालतूचं. पाहुण्यामध्ये अजून तुम्ही काही बोला, मी जोरानं बोला तर फालतू पाहुण्यामध्ये तमाशा होईन. द्या 1000 रुपये द्या पटकन.
बा पाहिले तुला कायले पाहिजे 1000 रुपये? कायच्यासाठी काय काम? आता घरीच आहे ना आपल्या, साक्षगंध आपल्या घरीच आहे, कुठं जावा नाही लागत. कायले पाहिजे तुला 1000 रुपये?
टिके नाही लावा लागन काय ननद बाईले ननवर देवाले टिके लावाले पाहिजे मध्ये 500 ननद बाईले देईन, 500 त्या भाऊले देईन.
500 500 एवढे 500 500 टिके लावतो का तू? आणि टिके लावायच्या टायमाला देऊन देईन मी तुला 50-50 रुपये. आता कायले 500 1000 रुपये मागून राहिले? वा रे वा ललिता.
आता द्या म्हणतो ना, मला काम आहे, मला दुसरं काम आहे, मला 1000 रुपयाचं काम आहे, द्या.
आता मी गडबडीत आहे आता, मग या साक्षगंध सगळं आटोपलं म्हणजे मग घेऊन घेतो.
ते आता गरज आहे मला, आता द्या. दुकानात मध्ये माया बी हिस्सा आहे समजलं, दुकानातले जे येते का नाही तेच तुमच्यापाशी राहते, माया बी हिस्सा आहे त्याच्यामध्ये, मी बी खर्च करू शकतो.
बा मा बिन ये तिथं गडबड साक्षगंधाची, तू काय हिस्सा घेऊन बसली? बिन तो दिन म्हणतो ना तुले, दिन ना साक्षगंध अटपू दे, पाहुणे घेऊन ये, जाऊ दे, दिन तुले.
मला आताच गरज आहे, मला आता द्या, मग देऊन काय करा तुम्ही, आताच पाहिजे मला, द्या द्या 1000 रुपये द्या पटकन काढ.
अटले का तर माय बिन तो बायकोची बिन. दादा हो आलो आलो दादा आलो. तिकडे दादा बोलावून राहिला, तिकडे गडबड सुरू आहे, तुला 500 500 रुपये 1000 रुपये 1000 रुपये करून राहिला.
एवढं बोलल्यापेक्षा खिशात हात टाका आणि द्या 1000 रुपये पटकन, जास्त कायले बोलता.
घे बा देतो लेकाचं माय बिन बायकोची बिन.
काढा पटकन.
काढतो ना, धीर तर ठेव.
एवढा टाइम लागते का? खाली मुंडकी टाकून खिशामध्ये हात टाकून राहिले जसे काही लाखो लाखो रुपये आहे त्याच्या खिशामध्ये तुमच्यावाले.
राहू दे, देतोच नाही मी. चल मला कामं लय आहे, तिकडे पाहुण्याची व्यवस्था करायला लागते.
अहो अहो द्या बाबा, द्या द्या 1000 रुपये द्या पटकन.
जास्तीचे काय बोलतो मग?
द्या द्या द्या.